नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीने अपलोड होणार आहेत. त्याही पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. यानंतर आपल्याला यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका हव्या असतील, समाजशास्त्राची वगैरे, तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट पहा. इयत्ता सहावी सामान्य विज्ञान द्वितीय घटक चाचणी आजच झालेला हा पेपर आहे आणि त्याची प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत सरावासाठी पोहोचवली जात आहे. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिली रिकामी जागा, कंसात काही शब्द दिलेले आहेत उत्तराचे, आपल्याला ते अचूक पर्याय निवडून त्या ठिकाणी लिहायचं आहे. पहिलं, इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो एक रेषीय असमान गतीने खाली येतो. दुसरं, धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती एकरेषीय असते. तीन, आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार वर्तुळाकार गतीने उडते. चार, फिरत असलेल्या आकाश पाळण्यातील बसलेल्या मुलांची गती समान वर्तुळाकार असते, तर मेरी गो ग्राउंड राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती असमान वर्तुळाकार असते. त्यानंतर ब भाग, योग्य जोड्या जुळवा पाच गुणांसाठी. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे बघा. पहिलं, बैलाने गाडी ओढणे, त्याचं उत्तर आहे ई स्नायूबल. दुसरं, क्रेनने जूड लोखंडी वस्तू उचलणे, उत्तर आहे अ चुंबकीय बल. तिसरं, ताण काट्याने वजन करणे, ई गुरुत्वीय बल. चार, सायकलला ब्रेक लावणे, उ घर्षण बल. आणि पाच, घासलेल्या प्लॅस्टिक पट्टीने कागदाचे कपटे उचलणे, उत्तर आहे आ स्थितिक विद्युत बल. या पद्धतीने अचूक जोड्या लावल्या तर आपल्याला पाच गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, चूक की बरोबर ते लिहा दोन गुणांसाठी. एक, ट्रॅक्टर हे एक साधे यंत्र आहे, चूक. दुसरं, चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल म्हणतात, बरोबर.
ब भाग, दिलेल्या शब्दातून वेगळा शब्द ओळखा व चौकट करा दोन गुणांसाठी. बघा, दिलेले शब्द काय काय आहेत? सूर्यप्रकाश, वारा, पेट्रोल आणि लाटा. उत्तर आहे पेट्रोल. दुसरं, डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू, वाहता वारा. उत्तर आहे वाहता वारा. त्यानंतर प्रश्न तिसरा, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, ऊर्जेची विविध रूपे लिहा. उत्तर, यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा ही ऊर्जेची सहा रूपे आहेत. त्यानंतर पुढचं, साधी यंत्रे म्हणजे काय? उत्तर, दैनंदिन जीवनात कमी श्रमाने आणि कमी वेळेत अधिकाधिक कामे व्हावीत म्हणून जी साधने वापरण्यात येतात ती यंत्रे होत. यांची रचना साधी सोपी असेल व त्यात एक दोनच भाग असतील तर त्या यंत्रांना साधी यंत्रे म्हणतात. या पद्धतीने उत्तर या प्रश्नाचं लिहायचे. त्यानंतर ब भाग, कारणे लिहा दोन गुणांसाठी. एक, यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते कारण यंत्रांचा उपयोग करताना यांत्रिक बलाचा वापर केला जातो. जर यंत्रात तेल घातलेलं नसेल तर त्याचे निरनिराळे भाग घर्षण करतील, त्यामुळे घर्षण बल वाढेल आणि कामाच्या गतीला विरोध होईल, म्हणून यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची सामान्य विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि यानंतर होणारी संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिकासुद्धा पहा. Thank you. काही इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.